शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे नरभक्षक बिबट्याला ठार करण्यासाठी वन विभागाच्या 5 टीम पिंपरखेड गावात दाखल झाल्या असून या नरभक्षक बिबट्याचा शोध घेत बिबट्याला ठार केलं जाणार आहे. बिबट्याचा शोध घेण्यासाठी ड्रोन कॅमेराची देखील मदत घेतली जाणार आहे. Bureau report, Samaj Darpan.
शक्यतो गावातली गर्दी जास्त जमणार नाही आपल्याबरोबर, लक्षात घ्या. हां, आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, या सगळ्या गोष्टी करत असताना शक्यतो त्याचा गौगौवा करू नये. त्यानंतर सारखं तिथं इथं वाघ आला, तिथं वाघ आला, हे जे काही लोक सांगतात आणि प्रत्यक्षात आपल्याला त्याला ट्रॅप करायला, पकडायला सगळा विचार करून करावं लागणार आहे. असं नाही की गेलं आणि पकडलं, आलं हातामध्ये, असं नाही आहे ते.
अरे उरे असं काम नाही.
तर ह्या गोष्टीसाठी तुमच्या <clears throat> सगळ्या लोकांना सांगून ठेवा की ही टीम ज्यावेळेला इथं फिरेल त्यावेळेला कुठलीही गडबड नको, गोंधळ नको आणि शांतता राखावी लोकांनी फक्त. बाकी ह्याच्या मागचा उद्देश काहीच नाही. आपण साधारणतः 3 दिवसामध्ये हे सगळं ऑपरेशन सक्सेस करण्याचा प्रयत्न करतो. ओके.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.